shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 16 मे, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला एकदंत संकट चतुर्थी या नावाने ओळखली जाते. चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. संकष्टी म्हणजेच संकट दूर करणारी अशी ही तिथी. या दिवशी गणपतीच्या एकदंत रूपाची पूजा केली जाते. एकदंत म्हणजे एक दात. संकष्टी चतुर्थीचा दिवस हा श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, जीवनातील सर्व अडचणी अडथळे दूर होण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या दिवशी अनेक जण उपवास करतात आणि श्री गणेशाची पूजा करतात, जेणेकरून त्यांच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील, सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. धार्मिक ग्रंथानुसार संकष्टी चतुर्थीचे महत्त्व असे सांगितले जाते की ज्या दिवशी भगवान गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ घोषित करण्यात आले होते आणि म्हणून चतुर्थी तिथी ही आपण दर महिन्यामध्ये साजरी करत असतो. या दिवशी भगवान गणेश आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि म्हणून या दिवशी गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गणपतीच्या कपळावर चिकटवा ही एक वस्तू. जीवनातील सर्व संकट, अडचणी, दुःख, कष्ट हे दूर होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. श्री गणेश हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर अशी कोणती वस्तू गणपती बाप्पांच्या कपळावरती लावायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळच्या वेळेमध्येच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. म्हणजे सकाळी 9:30पर्यंत हा उपाय तुम्ही करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा किंवा सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 7:30-8 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे आणि पूजनीय मानले जाते. त्यांना विघ्नहर्ता, सुखकर्ता आणि बुद्धी समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेशाच्या पूजनानेच केली जाते, कारण त्या शुभ कार्यामध्ये कुठलेही विघ्न संकट हे येऊ नये. गणपतीला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. ते अडचणी अडथळे दूर करतात, शुभ कार्य पूर्ण होण्यास ते आपल्याला मदत करत असतात. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने त्यांच्या कृपेने घरात सुख समृद्धी आणि शांती नांदत असते. गणपती बाप्पांना बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीचे देखील प्रतीक मानले जाते. म्हणून त्यांची मनोभावे आपण पूजा केली तर व्यक्तीच्या जीवनात ज्ञान, समृद्धी देखील प्राप्त होत असते. जर तुमच्या जीवनामध्ये काही संकट असेल, अडचणी असेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रयत्न करूनही तुमची कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्ती होण्याबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होण्याबद्दल तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये काही सतत वाद होत असेल, भांडणे होत असेल, घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, सतत आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. श्री गणेशाची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे. लाल चंदन नसेल तर फक्त हळदी आणि कुंकू टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याचा गंध तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला या गंधाचा टिळक जो आहे तर तो गणपती बाप्पांच्या कपळावरती करायचा आहे आणि 5 अखंड अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत, ज्याला तांदूळ असं म्हटलं जातं. तर हे तांदूळ तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले, फुटलेले, काळे झालेले असे घेऊ नका. अखंड तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि या 5 अक्षदा तुम्हाला गणपती बाप्पांच्या कपळावरती आपण जो गंध लावला आहे तर त्या गंधावरती लावायच्या आहेत.
यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच बाप्पासमोर बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहेत आणि गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं एक वेळा पठण करायचं आहे. आणि दोन्ही हात जोडून तुमच्या जीवनात ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तसेच तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती गणपती बाप्पांच्या कपळावरती आवर्जून लावायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठल्याही कारणासाठी तुम्ही कर्ज घेतलेला आहे, त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी असेल, कर्ज परतफेड करण्यासाठी तुमच्याकडे पैसा यायला हवा, तुम्ही जे काही कष्ट करतात त्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं आणि लवकरात लवकर तुमचं कर्ज हे फिटलं जावं, कर्जमुक्ती होण्यासाठी तुम्हाला गुळाचे 21 लाडू बनवायचे आहेत. म्हणजे गूळ किसून घ्यायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे 21 लाडू तुम्हाला बनवायचे आहेत. हे सगळे लाडू एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत. 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. अख्खी जास्वंदाची आणि दुर्वाची माळ भेटली तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. बाप्पांना दुर्वा फुलं अर्पण करायचे आहेत. हे 21 गुळाचे लाडू अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्यावर जे काही कर्ज आहे तर त्यातून मुक्त होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. हे 21 गुळाचे लाडू जे आहेत तर ते तुम्ही बाप्पांना नैवेद्य दाखवल्यानंतर मंदिरामध्ये काही भक्त आलेले असतील तर त्यांना तुम्ही प्रसाद म्हणून हे लाडू जे आहेत तर ते वाटप करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, परीक्षेला गेल्यानंतर मुलांना काहीच आठवत नसेल तर एक उपाय सांगते, तो तुम्ही नक्की करा. उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावर तुम्हाला एक कलाव्याचा धागा हा 7 वेळा तुम्हाला गुंडाळून घ्यायचा आहे आणि यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि श्री गणेशाला हा नारळ अर्पण करून तुमच्या मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर हा एक उपाय देखील तुम्ही मुलांसाठी करू शकता. हे सर्व उपाय अतिशय प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा नाही. इतर सर्वजण हा उपाय करू शकता. तसेच जर तुमचा जीवन साथीदार म्हणजेच तुमचा पती किंवा तुमची बायको कोणत्या ना कोणत्या कारणाने काळजीमध्ये राहत असेल, सतत काहीतरी टेन्शन असल्यासारखं जर तुम्हाला वाटत असेल आणि त्याचा प्रभाव हा तुमच्या नात्यावर देखील पडत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पांढऱ्या रंगाचा धागा जो असतो, कच्चा सुती लांब दोरा जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो गणपती बाप्पांसमोर ठेवून तुम्हाला ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा. यानंतर गणपती बाप्पांचं नामस्मरण करून तुम्हाला त्या दोऱ्याला 7 गाठी बांधून स्वतःजवळ ठेवायचं आहे. असं केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी आहे तर ती दूर होते. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, त्यावरती मंदी आलेली असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करायचे आहेत. अर्धा किलो, पाव किलो, जेवढे शक्य होईल तेवढे तुम्हाला हिरवे मूग दान करायचे आहेत. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बसूनच गणेश चालिसाचा तुम्हाला पाठ करायचा आहे. असं केल्याने व्यवसायातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर असे हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या संकष्टीला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.